अमरावती शहरातील सर्वात मोठ्या गणेशोत्सव मंडळांपैकी एक असलेल्या विदर्भाचा राजाचं विसर्जन मिरवणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. अनेक दिवसांपासून लोकांच्या मनात असलेला एक प्रश्न होता की रेल्वे उड्डाणपूल बंद असल्यामुळे मिरवणूक राजकमल चौकात येणार की नाही. या प्रश्नाचे उत्तर मंडळाने पत्रकार परिषदेत दिले असून मिरवणुकीचा नवीन मार्ग आणि इतर सर्व माहिती जाहीर केली आहे.
अमरावतीमध्ये यंदाही विदर्भाच्या राजाची विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात, शिस्तीत आणि जल्लोषात निघणार आहे. अकरा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता ही मिरवणूक सुरू होईल. मंडळाने दिलेल्या माहितीनुसार शहरातल्या मुख्य रेल्वे उड्डाणपुलाच्या कामामुळे मिरवणुकीच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. मिरवणूक मंडपातून निघून इरविन चौक, मालवीय चौक आणि जयस्तंभ चौक मार्गे राजकमल चौकात पोहोचेल. राजकमल चौकात बाप्पाची भव्य महाआरती होईल. या मिरवणुकीमध्ये बारा ढोल पथके, अनेक आकर्षक देखावे आणि डीजेचा समावेश असणार आहे. त्यामुळे मिरवणूक नेहमीप्रमाणेच भव्य आणि आनंददायी असेल. यावेळी मंडळाने नागरिकांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. मोठ्या संख्येने होणाऱ्या गर्दीमुळे वृद्ध, महिला आणि दिव्यांग व्यक्तींनी मिरवणुकीत येणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच मिरवणुकीच्या मार्गावर गाड्या आणणे टाळावे असेही आवाहन व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना करण्यात आले आहे. वाहतूक विभागाने शहरातील पाच ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली आहे, ज्यात इरविन चौक, नेहरू मैदान आणि अमरावती तहसील यांचा समावेश आहे. राजकमल चौकातील महाआरतीनंतर बाप्पांचे विसर्जन विलासनगर परिसरातील मोशी कॉल जीनमध्ये होणार आहे. या पत्रकार परिषदेला न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, माजी महापौर, माजी नगरसेवक आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
ही पत्रकार परिषद सालाबादप्रमाणे आपण आयोजित केली आहे, पण हा वर्ष थोडं महत्त्वाचं आहे आणि ह्या वर्षी झालेल्या घडामोडी थोड्याशा महत्त्वाच्या आहेत. थोडंसं दोन मिनिटं तुमचे घेईल काही माहिती द्यासाठी. जेव्हा पुलाचा विषय आला तर अमरावतीमध्ये एक चर्चेचा विषय होता गणपती सुरू झाल्याबरोबर यंदाची विदर्भाच्या राजाची विसर्जन मिरवणूक ही कशा प्रकारे निघेल आणि ती मिरवणूक आता मार्ग कोणता राहील आणि पुलावरनं जाणार का नाही जाणार. पूल सगळ्यात पहिले बी एम सी आणि पोलीस प्रशासनाने जे बंद केलं त्याच्यात पुलाचे दोन्ही भाग यू टर्न सुरू ठेवले होते. बेलपुरावरनं चढून आपल्या रेल्वे स्टेशन पर्यंत उतरणे आणि तिकडे जयस्तंभवरनं चढून राजकमलवर उतरणे, ते दोन यू टर्न प्रशासनाने दोन्ही प्रशासनाने मिळून सुरू करण्याचे सुरू ठेवण्याचे निर्णय घेतले होते. त्याच्या आधारावर आम्ही विसर्जन मिरवणुकीकरिता पोलिसांना परवानगी मागितली, कामाला राजकमल चौकात चढायचं किंवा राजकमल चौकात उतरण्याची परवानगी द्यावी. आम्ही जयस्तंभ चौकवरनं चढणार आणि राजकमल चौकवरनं उतरणार, ही परवा ह्या परवानगीचं पत्र आम्ही सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला दिलं. पण ते दिल्याबरोबर पोलिसांनी पुन्हा रिस्ट्रक्चरल ऑडिटची रिपोर्ट मागितली सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि ती जी रिपोर्ट आली त्या रिपोर्टमध्ये बीएनसीने असं सुचवलं की आता हे पायदळी जो मार्ग आहे तो पण बंद करण्यात यावा. आणि ज्यावेळेस आम्ही परवानगी मागितली त्यावेळेसच ती ती परवानगी त्यांनी नाकारली त्यांना त्याच दिवशी. मग मंडळाच्या समोर सगळ्यात मोठा विषय होता का आता मिरवणूक काढायची कशी, न्यायची कशी, आणि राजकमल चौक आपल्या ह्या मिरवणुकीचं तीर्थस्थान आहे, त्या तीर्थस्थानी मिरवणूक जावे आणि मिरवणुकीत जी जो शहराचा हा उत्सव आहे आणि तिथे जी महाआरती आहे ती महाआरती झाल्याशिवाय आणि राजकमल झाल्याशिवाय ही मिरवणूक पूर्ण होणार नाही. हे सगळे प्रश्न आमच्या समोर होते. मग आम्ही पोलीस विभागाशी चर्चा केली आणि पोलीस विभागासोबत म्हणजे काल शहराचे पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, एसीपी, डीसीपी, जवळपास सर्व पोलीस ठाण्याचे ठाणेदार आणि आमची एक मीटिंग झाली काल दुपारी बारा वाजता. त्या मीटिंगमध्ये दिनेश भाऊ बूब, मी आणि प्रशांत भाऊ देशपांडे हे तिघही गेलो होतो. जवळपास दीड तास चर्चा चालली. आम्ही पर्याय सुचवले, पोलिसांनी पर्याय सुचवले. हा शहराचा उत्सव आहे हे पोलिसांनी मान्य केलं आणि पोलीस आयुक्तांनी सहकार्याची भूमिका ठेवून सांगितलं की ही मिरवणूक आपल्याला राजकमल चौकात न्यायचीच आहे. आणि आमची पण ठाम भूमिका होती तर ही भूमिका, ही मिरवणूक कोणत्याही पद्धतीनं राजकमल चौकात गेलीच पाहिजे. आता राजकमल चौकात जाणे जाण्याचा जो मार्ग आहे पूल, हा पूल बंद असणे, त्याच्यामुळे विविध विविध विषयावर चर्चा होऊन असा फायनल मार्ग निघाला. आपण ही मिरवणूक मंडळातून सुरू करणार. इरविन चौक, इरविन चौक ते मालवीय चौक, मालवीय चौक ते श्याम चौक, श्याम चौक ते राजकमल टाकीचा समोरचा जो रस्ता आहे तिथून आपण वळवणार आहे वनिता समाजकडे आणि वनिता समाजकडे नेऊन नेहरू मैदानाच्या समोरून जो हॉटेल देव अमृत आहे तिथून तो यू टर्न मारू आपण आणि आपली आरती तिथेच होणार जिथे दरवर्षी होते. आणि ती आरती आपली बाप्पाची बाप्पाची प्रतिमा जिथे आपण उभी करतो, जिथे महाआरती करतो तिथेच महाआरती होईल. फक्त यंदा महत्वाचा बदल आहे राजकमल चौकावरनं यू टर्न.
राजकमल चौकावर जाणे, राजकमल चौकावरनं पलटणे. आपण सहजासहज राजकमल चौकावर जातो, राजकमल चौकावरनं आपण निघून जातो. राजकमल चौकावर जाणे, राजकमल चौकावरनं यू टर्न म्हणून पुन्हा श्याम चौकचा तो रस्ता, येताना शेरे पंजाबच्या समोरचा रस्ता आणि जाताना सिटी कोतवालीच्या समोरचा रस्ता, सिटी कोतवालीच्या समोर मग वसंत जुनी वसंत टाकी आहे त्याच्या समोरून दीपक चौक, चौधरी चौक आणि मग मोसी कॉल, असा हा याचा आपण रूट फायनल केला आहे. आणि हे रूट फायनल करत असताना पोलिसांनी यंदा चार चार पाच पाच पार्किंग पॉइंट ठरवलेले आहे. एक सायन्स कोर, एक नेहरू मैदान, एक इरविन चौक परिसर. आपली मिरवणूक जी जाईल त्या मिरवणुकीच्या व्यतिरिक्त इरविन चौकात ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक बंद असल्यामुळे आज पोलिसांनी अधिसूचना काढली आहे. आपण सगळ्यांनी वाचली असेल, ट्रॅफिकची पूर्ण अधिसूचना काढली आहे. एक सांस्कृतिक भवन आणि एक जे रस्ते बंद असेल, श्याम चौकातला रस्ता, समजा जवाहर गेटचा रस्ता जिथून मिरवणूक जाणार नाही तिथे ती पार्किंग जशा जशा प्रकारे पोलीस स्वतः तिथे उपस्थित राहून ती पार्किंग करणार आहे, असं पोलिसांनी आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून ठरवलं. दुसरं, पोलिसांनी एक आवाहन केलं, जसं दिनेश भाऊंनी सांगितलं, आता यंदा सगळ्या दुकानदारांना, मिरवणुकीच्या मार्गात असणाऱ्या सर्व दुकानदारांना आणि मिरवणुकीच्या मार्गाव्यतिरिक्त आजूबाजूचे जे मार्केट आहे, आजूबाजूचे मुख्य रस्ते आहेत तिथल्या दुकानदारांना आवाहन आम्ही करतो मंडळाच्या वतीनं, पण त्यांनी आपले टू व्हीलर पण आणू नये. पोलीस पण आवाहन करेल, आम्ही पण आवाहन करतो, त्यांनी फक्त त्या दिवशी जवळपास दोन ते रात्री आठ वाजतापर्यंत, नऊ वाजतापर्यंत आपली टू व्हीलर पण आपल्या दुकानाच्या समोर उभी करू नये यंदा, कारण का आपला ओव्हरलॅपिंग होईल आपला रस्ता. दरवर्षी आपण ज्या रस्त्यावरनं जातो त्या रस्त्यावरनं परत येत नाही. या वर्षी आपल्याला जायचा रस्ता आणि यायचा रस्ता दीड किलोमीटरचा ओव्हरलॅपिंगचा रस्ता आहे. दीड किलोमीटर आपला रस्ता मिरवणुकीत बहुतेक आपण जेव्हा जाऊ तर दोन्ही भागाला पब्लिक राहील. किती आपण नियोजन केलं तरी दोन्ही भागाला बाप्पाचे भक्त राहील. त्याच्यामुळे ओव्हरलॅपिंग असण्याचा एक कारण असल्यामुळे सर्व दुकानदारांना, मुख्य बाजारपेठच्या सगळ्या प्रतिष्ठानांना, व्यावसायिक आमची आणि पोलीस विभागाची एक संयुक्तिक कळकळीची विनंती राहील तर त्यांनी आपली वाहनं त्या दिवशी आणू नये, असा आपला मिरवणुकीचा पूर्ण मार्ग आहे. यावर्षी जे पथक राहणार आहे, यावर्षी एकूण बारा पथक राहणार आहेत. स्वराज्य पथक, छत्रपती पथक, रामराज्य पथक, शौर्य रुजत पथक, जगदंब पथक, शिवसाम्राज्य पथक, दैवत पथक, हिंद शिवराज्य पथक, हिंदवी स्वराज्य पथक, शिवराष्ट्र पथक, वाद्य सम्राट पथक, बाभुळगाव ढोल पथक आणि धामणगाव ढोल पथक असे सर्व पथक राहणार आहेत.
महाआरती आपली दरवर्षीप्रमाणे राजकमल चौकावरच होईल. मिरवणुकीचा मार्ग मी तुम्हा सगळ्यांना सांगितलेला आहे आणि मागच्या वर्षी प्रमाणे यावर्षी पण उत्कृष्ट वादन आणि शिस्तबद्ध पथकसाठी तीन पुरस्कार आपण देणार आहोत. मागच्या वर्षी जी एक समिती होती त्या प्रकारे पाच सदस्यांची एक समिती राहील जे त्याचं त्याची निवड करेल. आणि रांगोली जी आहे ती ती राज्य कला केंद्र असं असं एक युनिट ग्रुपचं नाव आहे. ते पूर्ण ग्रुप आपण यंदा महारांगोळी त्यांच्या माध्यमानं मिरवणुकीच्या दिवशी काढू. असं एकंदरीत आपल्या विसर्जन मिरवणुकीचं स्वरूप आहे.
ही मिरवणूक न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक ही अमरावतीची मिरवणूक होऊन जाते, कारण की सर्व जितके अमरावतीमध्ये मंडळ आहे त्यांचं विसर्जन होऊन जाते आणि सगळ्यात शेवटी सगळे अमरावतीतले गणेशोत्सव मंडळ या मंडळात सहभागी होतात. हा महत्वाचा विषय आहे या मिरवणुकीचा. आणि या उत्सवाचे अध्यक्ष आदरणीय अनिल भाऊ अग्रवाल साहेबांनी विस्तृत माहिती तुम्हाला मिरवणुकीच्या संदर्भातली दिली. मंडळाचे प्रमुख दिनेश भाऊ बुब यांनी सुद्धा संचालनातून सगळं सांगितलं. पण माझी आणि दिनेश भाऊची अगदी गणपतीच्या आदल्या दिवशी, स्थापनेच्या आदल्या दिवशी भेट झाली आणि मी या राजकमलच्या पुलाच्या संदर्भातली त्यांच्याशी चर्चा केली. तर इथून टू व्हीलरनी जात असताना मी सहज हा मार्ग निवडला आणि दिनेश भाऊशी बोललो की या मार्गाशिवाय दुसरा मार्ग मिरवणुकीचा निघू शकत नाही असं मला वाटते. आणि शेवटी अनिल भाऊ यावेळेला उत्सवाचे अध्यक्ष असल्यामुळं मला हे निश्चित खात्री होती की मिरवणुकीचा मार्ग अनिल भाऊ ठरवतील, दिनेश भाऊ ठरवतील, प्रशांत भाऊ ठरवतील, तो फायनल होईल, त्याच्यात तीळ मात्र शंका नव्हती. काही लोकांमध्ये हा चर्चेचा विषय होता की यावर्षी ही मिरवणूक निघते की नाही निघत. म्हणजे माझा तर रोष सार्वजनिक बांधकाम विभागावरच आहे.
की आम्ही म्हटलं ट्रॅक्टर तिकडून आणू, जनता इकडून येऊ द्या, याला काही अडचण नव्हती. प्रॅक्टिकल बघून घ्या तुम्ही. नाही अनिल भाऊनी सांगितल्याप्रमाणे, परंतु काय प्रशासन या सार्वजनिक बांधकाम विभागाने एक वर्षा पहिले या पुलावर अडीच कोटी रुपये खर्च केले आणि अडीच वर्षांनी पूल शिकस्त झाला. मग ते अडीच कोटी रुपये जे खर्च केले ते पाण्यात गेले ना, हे पण तुम्ही त्याच्यात लिहिलं पाहिजे. म्हणजे एकदम काही मीटिंग घेणं, जनप्रतिनिधीला बोलवणं, सार्वजनिक लोकांना बोलवणं, या गावाचा मूळ गाभा राजकमल चौक आहे. या शहराचं राजकमल चौक हे मध्य केंद्रबिंदू आहे आणि राजकमल चौकात या गणरायाची ऐतिहासिक आरती होते. त्याची कोणा फिकर केली नाही, कोणा काळजी केली नाही. म्हणजे हा अमरावतीकरांचा उत्सव आहे. दिनेश बूब हा माणूस एवढ्या पोटतिडकीने हे सगळं करतो आणि तो उत्सव मंडळापुरता न सीमित राहता अमरावती महानगराचा उत्सव होऊन जातो. हा काही साधा विषय नाही आहे. ही गणरायाची कृपा आहे हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी या पत्रकार परिषदेला शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ शेखावत, प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट प्रशांतभाऊ देशपांडे, अविभाऊ बळांगे, बाकीची सर्व मंडळी, भैयाजी, धीरज श्रीवास आणि आपण सर्व पत्रकार बंधू, याची आपण देताच दरवर्षी प्रसिद्धी, आपण प्रसिद्धी देता म्हणूनच हा उत्सव मोठा झाला असं सुद्धा मी आवर्जून म्हणेल. आणि विस्तृत माहिती अध्यक्ष साहेबांनी दिल्यामुळे अधिक बोलणं काही योग्य होणार नाही, परंतु यावेळेला मिरवणूकचा मार्ग जास्त मोठा असल्यामुळं सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे एवढंच म्हणेल.
न्यू आझाद गणेश उत्सव मंडळ आपण पाहिलं आहे की मागील पंधरा वर्षापासून ही मिरवणूक म्हणजे फक्त काही शहरापुरती नाही, जसं आत्ताच विलासभाऊंनी सांगितलं की सगळ्या मंडळाच्या नंतर शेवटी या मिरवणुकीची ही मिरवणूक निघते. म्हणून ग्रामीण भागामधूनही लोकांना एक आगळा वेगळा गणपतीचं विसर्जनचा सगळं देखावा पाहा पाहण्यासाठी मिळते, म्हणून ग्रामीणमधूनही खूप जास्त लोक येतात. जसं आता अनिल भाऊंनी सांगितलं की शहरातले जे व्यापारी आहेत त्यांनी टू व्हीलर, माझी सगळ्या व्यापारी आणि लोकांनाही विनंती आहे की त्या दिवशी संध्याकाळी चारच्या नंतर सहसा मार्केटमध्ये जाऊ नये आणि आपल्या जे गाड्या आहेत तिथं ठेवू नये, कारण यावेळेस पूर्ण मार्ग बदलला आहे, गर्दी खूप राहणार आहे. टू व्हीलर तिथं उभी केली, कोणा धक्का दिला, पडलं, अजून नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांना विनंती आहे की त्या दिवशी आपली फोर व्हीलर तर आणूनच नाही, पण टू व्हीलरही आणू नये. आणि हा एक मिरवणूक म्हणजे हे काही अमरावती शहरा जिल्ह्याचा उत्सव आहे हा. म्हणून या उत्सवाला तुम्ही सगळ्यांनी जे आता अनिल भाऊ आणि दिनेश भाऊ, विलास भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या वर्तमानपत्रात आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून ही मिरवणूक व्यवस्थित आणि शांततेत आणि शिस्तीत व्यवस्थित पार पडेल. तुमचं तुमचं सहकार्याच्या बिगर हे निवडणूक शक्य नाही आहे. हा, निवडणूक निवडणूक आहे आता तीन महिन्यानंतर, म्हणून तोंडात मिरवणूक शक्य नाही आहे, मिरवणूक शक्य नाही आहे, होते होते मिरवणूक शक्य नाही आहे. आपण आपलं सहकार्याची अपेक्षा. धन्यवाद.
त्याला लोकांची भरपूर पसंती मिळाली आहे. लोकांच्या खूप धार्मिक भावना या प्रतिमेशी, या उत्सवाशी जुळलेल्या आहेत. आणि दरवर्षी आपण विसर्जनाची जी मिरवणूक असते त्याच्या अगोदर पत्रकारांशी संवाद साधून प्रचंड लोकसमुदाय जो बाप्पाच्या विसर्जनाला, बाप्पांना निरोप देण्यासाठी एकवटतो, त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून लाखो लोकांच्या या मिरवणुकीला एक नियोजनाचं स्वरूप यावं म्हणून आपल्या सगळ्यांची मदत आपण लोकांपर्यंत योग्य संदेश पोहोचवण्याकरता करत आलेलो आहे. यंदा निवडणुकीच्या मार्गामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात आला, कारण रेल्वे पूल हा बंद झालेला आहे. त्याला पर्यायी मार्ग, त्याचा जो घटनाक्रम आहे याबद्दल मंडळाचे यंदाचे अध्यक्ष सन्माननीय अनिलभाऊ अग्रवाल हे माहिती देतीलच. आपल्यामध्ये सन्माननीय माजी महापौर विलासभाऊ इंगोले आहेत, बबलूभाऊ शेखावत आहे, भैया पवार आहे, धीरजजी श्रीवास आहे, रमेशभाई परमार, अविनाशभाऊ बळांगे आमच्या मंडळाचे मार्गदर्शक, रामसुंदरजी काबरा व सर्वच मंडळी आहे. अवघ्या दोन पाच मिनिटांमध्ये पोलीस प्रशासनातर्फे एक दोन प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहे. ते सर्व आपल्याला इत्यंभूत मार्गासंदर्भात माहिती देतील. परंतु नवीन मार्गामध्ये लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि उत्कंठा आहे की आता रेल्वे पूल बंद आहे तर मिरवणूक कुठल्या मार्गाने जाणार आहे, आणि या नवीन मार्गाकरता जी उत्कंठा वाढलेली आहे त्यामुळे अजून लोक येतील असा एक प्राथमिक अंदाज आहे.
हे करत असताना शहरामध्ये रहदारीला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून लोकांकरता छोट्या मोठ्या काही सूचना आहेत. त्या अशा आहेत की पूर्ण मार्केट एरियामधून ही मिरवणूक जाणार आहे. तर शक्यतो जेवढे जेवढे दुकानदार आहेत त्यांनी त्या दिवशी आपापले फोर व्हीलर वाहनं आणण्याचे टाळावे, ही पहिली विनंती मंडळाच्या वतीने आहे. मंडळाच्या वतीने प्रत्येक दुकानांवरून रोषणाईची विशेष व्यवस्था करण्यात येते, त्याला व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणावर सहकार्य करत असतोच.
कहाँ बैठा थे आप? सब लोगों के बाजू में बिठाओ, भैया को उधर करो.
परंतु रस्त्यावरची वर्दळ कमी व्हावी म्हणून दुकानदारांनी आपापल्या आस्थापनांमध्ये सुद्धा लोकांना कसं सामावून घेता येईल याबद्दल सुद्धा दक्ष राहावे आणि त्याच्याबद्दल लोकांना सहकार्य करावे.
या इकडून या.
या व्यतिरिक्त या मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण सुद्धा विविध वाहिन्यांवरून होणार आहे. त्यामुळे शक्य झाल्यास वयोवृद्ध नागरिकांनी, लहान मुलांनी, गरोदर महिलांनी आणि दिव्यांग बांधवांनी, जे शारीरिकदृष्ट्या कमजोर आहे अशा सर्व घटकांनी मिरवणुकीत येण्याचे टाळावे, हे महत्त्वाचं आव्हान आहे आमचं. कारण गर्दीचं स्वरूप पाहता जर जास्तीत जास्त लोकांनी मिरवणुकीचं अवलोकन घरी बसूनच केलं तर जास्त संयुक्तिक राहील. आपण सर्व पत्रकार बंधू दरवेळेस सकारात्मक प्रसिद्धी या उत्सवाला देता, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो.
वास्तविक इतकं सगळे बोलल्यानंतर मला बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही, पण साधारणतः पंचवीस दिवसा अगोदर तुम्हाला माहिती आहे मी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे, त्यावेळेस मी पहिल्यांदा एक न्यूज लावली होती, एक विचार मांडले होते की आता सणवार येत असतानाच हा पूल बंद करणं हा जो प्रकार सुरू केला आहे. आणि सुरुवातीला एक आदेश आला होता की पूल बंद केला आणि एका साईडला चालू ठेवला, दुसरी साईडचा एल एम व्ही साठी चालू ठेवला.
एक वर्ष पहिले अडीच कोटी लावले भाऊ, त्यांना तर सस्पेंड करायला पाहिजे बा- बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी.
तर दिनेशजीशी मी फोन करून बोललो की दिनेशजी आपल्या गणपतीचं काय, कारण प्रत्येक जण गावातल्या मंडळी या गणपतीला आपला गणपती म्हणतो, मी सुद्धा त्याला आपलाच मानतो.
ते पाण्यात गेले. म्हणून उल्लू बनवण्याचा प्रक्रिया आहे ही. त्याच्या मागे काहीतरी मला षडयंत्र दिसून राहिलं.
तेव्हा दिनेशजीशी बोललो की दिनेशजी आपल्या गणपतीचं काय, तर त्यांनी मला सांगितलं की मी पोलीसवाल्यांशी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एल एम व्ही साठी हा पूल ओपन राहणार आहे, फक्त हेवी व्हेकलसाठी बंद राहणार आहे. त्यामुळे काय एका आशेवर आम्ही होतो की आपल्याला काही विशेष त्रास होणार नाही. मग त्रास होणार नाही तर वेळेवर परवानगी घ्यायची म्हणून आपण जेव्हा परवानगी घ्यायचा प्रयत्न केला तर दिनेशजींनी सांगितलं की पहिल्यांदा कदाचित मिळेल असा एक चान्स होता, पण वेळेवर अचानक परवानगी देता येत नाही असं एक लेटर आलं आणि त्यांनी म्हटलं की स्ट्रक्चर ऑडिट झालं. त्या अनुषंगाने आम्ही काल भेटायला गेलो असताना त्यांना मी हे सांगितलं की हा जो ब्रिज आहे ह्या ब्रिजचा दोन पार्टमध्ये आपण डिवाइड करू शकतो. एक आहे जो ग्राउंड बेस्ड आहे की ज्याला खाली पूर्ण जमिनीपर्यंत बेस मिळतोय आणि फक्त काही पार्ट या ब्रिजचा जो रेल्वेच्या वरून आहे तो एरियल आहे आणि तो पार्ट कमकुवत असावा असं आम्हाला वाटतं की असं तुमचं पेपरमध्ये आलेलं आहे.
आणि त्याच्या खालून जेव्हा रेल्वे लाईन जाते किंवा रेल्वे चालतात, रेग्युलर रेल्वे चालते, त्याच्या व्हायब्रेशननी त्याला फरक पडत नाही आहे. तर जयस्तंभ चौककडनं जाणारे व्हेकल किंवा हमालपुराकडनं येणारे व्हेकल, त्याही टू व्हीलर्स किंवा फोर व्हीलर्स, या व्हायब्रेशननी खरंच काही फरक पडणार आहे का? या प्रश्नाला ते अनुत्तरित होते. पोलिसांनी आम्हाला फक्त एवढंच सांगितलं की we are not experts. आम्ही फक्त त्या बांधकाम विभागाला विचारलं आणि यांनाच नाही तर आम्ही भुसावळला विचारलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार, आणि यांचं सुद्धा जी माहिती आहे ती ऐकीव माहिती की त्यांच्या म्हणण्यानुसार व्हायब्रेशन येतील आणि व्हायब्रेशन आल्यामुळे पुलाला तडा जाऊ शकतो, म्हणून आम्हाला पूर्ण परवानगी नाकारण्यासाठी सांगितली आहे. वास्तविक हे आश्चर्यजनक होतं, खेदजनक होतं, पण नंतर त्यांनी असं वाक्य वापरलं की तुमचं हे जे मंडळ आहे हे पूर्ण गावाचं मंडळ आहे, तर जसं सामाजिक स्वास्थ्याचा पोलीस म्हणून आम्हाला विचार करायचा आहे तसा मंडळाने सुद्धा विचार केला पाहिजे. आणि या ठिकाणी त्यांनी आम्हाला इमोशनली ट्रॅप केलं, इमोशनली किंवा जितक्या आम्हाला संरक्षणा पाहिजे आहे लोकांची, तुम्ही सुद्धा ते पाहिलं पाहिजे. एवढं मोठं मंडळ आहे, पूर्ण गावाचं मंडळ आहे, तर सुरक्षेच्या दृष्टीने पुलाकडनं जायचं तुम्ही हट्ट का सोडून द्यावा आणि ऑप्शनल वे पाहावा. हे जेव्हा त्यांचं म्हणणं आलं तेव्हा मी, दिनेशजी आणि अनिलजी बसलो होतो आणि तिथले काही एसीपी साहेब वगैरे बसले होते आणि सगळ्यांनी मिळून मग हा रूट फायनल झाला. तर अल्टिमेटली जरी इच्छा कितीही असली की आपण पुलावर उतरलं पाहिजे, तरी सामाजिक जबाबदारी लक्षात घेता आणि सुरक्षा लक्षात घेता, म्हणजे काही क्षणाकरता त्यांनी जे म्हटलं त्याला सत्य मानून की तिथे गेल्यामुळे नुकसान होऊ शकतं किंवा भीती होऊ शकते, या सत्यता मानून आम्ही हे एक्सेप्ट केलं की आपण यावेळेसचा जो रूट आहे तो बदलायचा आणि इथूनच जायचा आहे, इरविनकडनं आणि इरविनच्याच रोडने वापस यायचं आहे. अशा वेळेस फक्त एकच ॲडिशनल या सगळ्यांनी सांगितलं, तर ॲडिशनल एक रिक्वेस्ट मी पोलीस डिपार्टमेंटला करणार आहे की हा जो रूट जेव्हा वन वे आपल्याला चालवायचा आहे, जर मधला पार्ट आपण बॅरिकेटिंग करू शकतो आणि तिकडले लोक इकडे क्रॉस नाही झाले रोडमध्ये तर गर्दीवर कंट्रोल करता येऊ शकतो. म्हणजे जाणारे एका साईडने राहतील, येणारे दुसऱ्या साईडने राहतील. जर एवढा कंट्रोल करू शकलो तर मला असं वाटतं की जे स्वप्न चांगल्या शिस्तबद्ध जे आपलं वर्षानुवर्ष चालू आहे शिस्तीत आणि मस्तीत, त्या ब्रीदवाक्याला आपण कायम राहू. तुम्ही पत्रकार मंडळी आहात, तुम्ही सुद्धा जर यातनं काही ऑप्शन्स पोलिसांना सांगू शकले की कसं शिस्तबद्धपणे आपण करू शकू, तर मला असं वाटतं की तुमचा सुद्धा हातभार आमच्या या मंडळाला, आमच्या या आपल्या या विसर्जन रॅलीला लागेल. हीच अपेक्षा करतो की एक सुंदर शिस्तबद्ध आणि मस्तीत पुन्हा दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण या रॅलीचं समापन करूया. खूप खूप धन्यवाद.
भाविकांचा मोठा जमाव मिरवणुकीमध्ये येतो, तो आपल्या गाड्या कुठं ना कुठं पार्क करतो, परंतु हे पार्किंग केल्यानंतर हे पार्किंग ओव्हरलॅपिंग होतं. म्हणजे ज्याची गाडी आतमध्ये दबली आहे त्याला जर रात्री नऊ वाजता निघायचं आहे तर रात्री बारा एक वाजता मिरवणूक आटपून जो येतो ती गाडी त्याच्या मागे लाग-, लागलेली राहते. म्हणून पोलिसांनी आपण विनंती केली आहे का शक्य झाल्यास सिंगल रोनी पार्किंगची तुम्ही सोय लावून दिली तर पार्किंगच्या जागासुद्धा निश्चित केलेल्या आहे. त्याच्यामध्ये अंबापेठचं ग्राउंड आहे, नेहरू मैदान आहे, श्याम चौक, बापट चौक, तहसील कार्यालयाचा परिसर, नमुन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पार्किंग करतात लोक. परंतु लोकांनी पार्किंग केली आणि ती व्यवस्थित डिसिप्लिननं शिस्तीत केली सिंगल रोनं, तर एकमेकांनाचा त्रास वाचेल आणि लोकांनी सुद्धा खबरदारी घ्यावी, पोलीस सुद्धा खबरदारी घेणार आहे. इतकं एक विशेष हायलाईट करावं ही विनंती. धन्यवाद.
पोलिसांनी जवळपास आम्ही पाच वाजता पत्र दिलं असेल सिटी कोतवालीला. पोलिसांनी सहा वाजताच बीएमसीला परवानगी मागितली का याच्यावरनं आपण विसर्जन मिरवणूक जाऊ देऊ शकतो का. तिथून जी रिपोर्ट आली ती फार महत्वाची आहे. त्यांनी जी रिपोर्ट दिली म्हणजे पूल आणखीन वाकला. ही रिपोर्ट मी वाचली, ती चौकट सगळ्यांना विनंती करेल की चौकट छापायला पाहिजे आपण. पूल आणखीन वाकला किती दिवसात, म्हणजे जो पूल म्हणजे एका दिवसात म्हातारा कसा होतो माणूस, म्हातारा होतो हळूहळू हळूहळू त्याचे स्टेप राहते म्हातारा म्हणायची. एका दिवसातच म्हातारा झाला एकदम पूल. म्हणजे तो पूल पंधरा दिवस अगोदर पादचारीकरिता ओपन होता, लोअर वाहनांकरिता ओपन होता. तो पूल आठ दिवसात म्हातारा झाला आणि पुन्हा आणखीन वाकला. म्हणजे आपण आपली बापाची मिरवणूक तिथे जायची असली तर आणखी वाकला म्हणे. आणि वाकला जेव्हा अशी रिपोर्ट आली तेव्हा पोलिसांनी हात वरती केले. मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं पोलीस विभागाचा आभार व्यक्त करतो. की याच्यासाठी आभार व्यक्त करतो, दोघांनी समविचारांनी मार्ग काढला आहे. सध्याचा जो मार्ग आहे आपल्या आजच्या पत्रकार परिषदेचं बातमीमधलं मग पत्रकार या नात्यानं मला असं वाटते राजकमल चौकवर महाआरती आणि राजकमल चौकवरनं यू टर्न हेच आजच्या बातमीचं मुख्य आकर्षण आहे. सगळ्यांना जी क्युरिओसिटी आहे आणि मार्ग वाढला आहे, जसं विलास भाऊंनी सांगितलं एक किलोमीटरचा मार्ग मार्ग आपला दोन किलोमीटरचा मार्ग. आपण पहिले रेल्वे स्टेशन मार्गाने राजकमल चौकात जाऊन निघून जात होतो, आता तो मार्ग वाढला आहे. मग आम्ही पोलिसांना विनंती केली की एक तास वाढवून द्या, म्हणजे वाढवता येत नाही. गणपतीचे दोन दिवस असतात वाढवायचे, त्यांनी ते ऑलरेडी कलेक्टर साहेबांनी ते संपून टाकले आहे पहिल्या दिवशी. आणि ज्या दिवशी आम्ही बसलो होतो रविवारी बैठक घेतली त्याच दिवशी एक एक तास त्यांनी वाढवला. दोन दोन तास दोन दिवस एक एक तास वाढवायचे अधिकार कलेक्टरकडे असतात, त्यांनी ते ऑलरेडी वाढवून दिले होते, त्याच्यामुळे वेळही वाढवून भेटले नाही. पोलीस पोलीस विभागाकडनं त्यांनी हा त्याच्यासाठी टेकले का बीएमसीची रिपोर्ट त्यांच्याकडे पहिली रिपोर्ट, दुसरी रिपोर्ट, आणि मग फक्त असं वाटलं तर पूल आणि न्यू आझाद गणेशोत्सव मंडळची विसर्जन मिरवणूक याच्यात कुस्ती सुरू आहे. आम्ही पत्र दिलं तर त्यांनी तिकडे पत्र दिलं, आम्ही पहिले दिलं तर त्यांनी तिकडे दिलं, आम्ही दुसऱ्यांदा दिलं तर त्यांनी तिकडे दिलं. आणि पहिल्यांदा जितकं निगेटिव्ह तिथून रिपोर्ट आली त्याच्यापेक्षा जास्त निगेटिव्ह रिपोर्ट आठ दिवसात पुन्हा आली. आठ दिवसात पूल कसं का वापरू शकते हे मलाही समजलं नाही, तुम्हाला समजत असेल तर मला माहित नाही. पण ही चौकट आठ दिवसात पूल पुन्हा वाकला, किती वाकला मी विचारलं तर ते सांगू शकले नाही. तर रिपोर्टमध्ये लिहिलं होतं, त्यांनी रिपोर्ट दाखवली, त्याच्यामुळे आम्ही काही बोलू शकलो नाही. बघा, आपला तो विषय नाही, राजकारण आपला विषय नाही. ज्या प्रकारे लालबागचा राजा पस्तीस तासानंतर विसर्जित झाला त्याच प्रकारे जणू काहीतरी इथे होऊन आला असं आम्हाला वाटते, भक्त आणि भाविक म्हणून. दुसरा, आम्ही आमच्यासोबत जे जे झालं त्याची माहिती तुम्हाला देत आहोत, आरोप कोणावर करत नाही. बोलो गणपती बाप्पा की. सगळ्या पत्रकारांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
विदर्भाचा राजा नावाने प्रसिद्ध असलेल्या न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मंडळाच्या प्रांगणातून निघेल आणि दुपारी दोन वाजता एक अंदाजेत सुरू होईल आणि प्रत्यक्षामध्ये बाप्पाची मूर्ती इरविन चौकात यायला संध्याकाळचे पाच वाजतील. मिरवणुकीचा मार्ग इरविन चौक मार्गे मर्च्युरी टी पॉईंट, मालवीय चौक, श्याम चौक, तिथून राजकमल, राजकमल चौकापासून समोर रेल्वे पुलाच्या पायथ्याखालून यू टर्न घेऊन परत राजकमल चौक, श्याम चौक, सिटी कोतवाली, जयस्तंभ चौक, वसंत चौक, येथून चौधरी चौक आणि तिथून मोसी कॉल जिनिंग असा मिरवणुकीचा मार्ग राहील. सर्वसामान्य जनसामान्य आणि सामान्य भाविकांना नम्र विनंती आहे, मिरवणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होणार आहे आणि शक्य झाल्यास वयोवृद्ध नागरिकांनी, लहान मुलांनी, गरोदर महिलांनी मिरवणुकीमध्ये येण्याचं टाळावं. त्याचं थेट प्रक्षेपण विविध वृत्तवाहिन्यांवरून सुरू राहणार आहे. घरी बसूनच मिरवणुकीचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
त्रिवती विदर्भाच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीची संपूर्ण माहिती, मिरवणुकीचा मार्ग, वेळ आणि महत्त्वाच्या सूचना आता आपल्याकडे आहेत. चला तर मग बाप्पांच्या या भव्य सोहळ्यात उत्साहाने सहभागी होऊया, पण गर्दी टाळूया आणि शिस्तीने पालन करूया. न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाने दिलेल्या माहितीनुसार विदर्भाच्या राजाची मिरवणूक यावर्षी मोठ्या थाटामाटात निघणार आहेत. बदललेला मार्ग, पार्किंग व्यवस्था आणि महत्त्वाच्या सूचना लक्षात घेऊन नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन मंडळाने केले आहे. पुन्हा भेटूया पुढील वृत्तांतामध्ये, तोपर्यंत पाहत रहा citynews.